सगळ्यांनी छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय. नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वप्रथम आपणा सर्वांना आमच्या जाधव परिवाराकडनं गुढीपाडव्याच्या आणि मराठी नूतन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर बऱ्याच दिवसांनी आम्ही तुमच्या भेटीला आलेलो आहोत आणि आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडवा आम्ही कसा साजरा करतो तर ते आत्ताचे जे हायलाईट आहेत त्यावरनं तुम्ही पाहिलंच आणि त्याविषयीची आमची काय धारणा आहे किंवा आम्ही असा गुढीपाडवा का साजरा करतो हे तुम्हाला आज आम्ही थोडक्यात इथं सांगणार आहे आणि भरपूर साऱ्या गप्पा आजच्या ह्या व्हिडिओत आपण मारणार आहोत. तर काय सांगाल तुम्ही?
नाही गप्पा ॲक्च्युली या या विषयावरती मी या आधी बोललोय व्हिडिओमध्ये आणि पर्सनली बऱ्याच लोकांशी बोललो याच्या आधी, त्यामुळं त्यावर जास्त प्रकाश नाही टाकणार. परंतु आता तुम्ही बघताय फोटो मिसिंग आहे संभाजी महाराजांचा, मागं भिंतीत दिसत असेल त्या स्क्रीनमध्ये तर बघू शकता तुम्ही. त्याचं कारण की आम्हाला असं वाटतं की यस, मराठी नववर्ष किंवा हिंदू नववर्ष हे साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे वगैरे. त्याच्यानंतर हिस्टोरिक स्टोरी काय त्याला आपल्याला माहिती आहे की म्हणजे चौदा वर्षाच्या वनवासानंतर रावणावर विजय प्राप्त करून परत रा म्हणजे राजे जे होते, राम राजे होते, ते श्रीराम होते, ते आपल्या अयोध्येमध्ये परत आले. तेव्हा जो उत्सव साजरा केला गेला तो गुढीपाडव्याशी संबंधित आहे असं हिस्टोरिक रेफरन्सेस आहेत. पण आपण मग हे सगळे हिस्टोरिक रेफरन्सेस बघता बघता पुढं जसं जसं जातो हिस्ट्रीमध्ये तसं आपल्याला कळतं की आत्ताच्या तीनशे सव्वा तीनशे वर्षापूर्वीची हिस्ट्री ही हेही सांगते की याच दिवशी, याच्या आदल्या दिवशी संभाजी महाराजांनी बलिदान दिलं होतं. त्यांच्या त्यांची जे काय कारकीर्द राहिलेली ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता तर chhava मूवी आल्यानंतर थोडंसं जास्त ज्यांना व्हिज्युअलाइज करता येईल त्यांनी ती केली पण असेल, बघितलं असेल तुम्ही सगळ्यांनी. एवढं देदीप्यमान कामगिरी केलेलं आहे आपल्या महाराजांच्या बाबतीत असं घडावं हे खरं तर कोणालाच अपेक्षित नसेल. आणि मग जर असं घडलंय आणि त्याच्याच दिवशी आपला महत्त्वाचा सण आहे तर तो मग साजरा कसा करायचा? सण बंद करायचा, साजरा करणं थांबवायचं की महाराजांच्या बद्दल म्हणजे तो दुखावटा पाळायचा का सण साजरा करायचा, हा एक मुद्दा कायम प्रत्येकाच्या मनामध्ये येत असतो. आमच्या मनामध्ये तो बऱ्याच वर्षांपूर्वी आला. त्याच्यात वेगवेगळ्या धारणा आहेत, वेगवेगळ्या हिस्टोरियन्सच्या वेगवेगळ्या बाजू असतील. त्याच्यात न पडता आम्ही काय विचार केला की आपण कसा साजरा केला पाहिजे आपला सण, की सरळ भगव्या झेंड्याला वंदन करून आपण आपला सण साजरा केला पाहिजे. कारण की ज्या राजांनी, संभाजी महाराजांनी आपल्यासाठी, सगळ्यासाठी, स्वराज्यासाठी एवढा म्हणजे त्याग केला, त्यांचा मोठा त्याग केला, आपला त्यांनी त्यांचा प्राण त्यागला, तर त्यांच्या म्हणजे सन्मानार्थ आपण एवढं तर करू शकतो की साम आपल्या सणामध्ये थोडेसे मॉडिफिकेशन करू शकतो. अर्थात ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य वगैरे बाकी सगळं आहेच, म्हणजे आपण ते करू शकतो, चांगल्या भावनेने केलं तर नक्की करू शकतो आपण. मग मग करायला पाहिजे का? तर येस, आम्हाला वाटतं की करायला पाहिजे. आम्हाला असं वाटतं की सणही साजरा व्हायला पाहिजे, का आपलं कल्चरही जपलं पाहिजे, पण त्याचबरोबर एवढी मोठी महत्त्वाची घटना जर घडली असेल तर त्याच्याप्रती आपल्या भावना पण असल्या पाहिजेत. आणि म्हणून मग हे बेस्ट कॉम्बिनेशन काय आहे ते संभाजी महाराजांच्या सं वंदन करून, आपण प्रतिमेला वंदन करून एक भगव्या झेंड्याला खरं तर आपण आजच्या दिवशी नमन केलं पाहिजे आणि तशा पद्धतीने एक भगवी गुढी साजरी केली पाहिजे, जेणेकरून आपला इतिहास तर जागा राहील, तेवत राहील, पण संभाजी महाराजांच्या आठवणी आपल्या मनामध्ये राहतील.
हम्म.
आणि म्हणून आम्ही अशा पद्धतीने गुढीपाडवा साजरा करतो.
हम्म.
सगळेजण not necessary सगळेजण ॲग्री करतील, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या धारणा असतात आणि हीच म्हणजे हीच खूबी आहे आपल्या लोकशाहीची.
हम्म. बरोबर आहे. आणि आपण सगळ्यांचाच रिस्पेक्ट केला पाहिजे प्रत्येकाच्या धारणेचा.
हां, हीच खूबी आहे, आपण लोकशाहीत राहतो, हीच खूबी आहे आपली की आपण सगळ्यांच्या एकमेकांच्या मतांचा आदर केला पाहिजे, ॲज लॉंग ॲज त्या ती मतं दुसऱ्या कुणाच्या भावना हर्ट करत नसतील तर.
हम्म.
तर मग मला नाही वाटत की ह्यातनं कुणाच्या भावना हर्ट होऊ शकतात. उलट हे चांगली गोष्ट आहे की आपण दोन्ही गोष्टींचा समांतर आदर बाळगतोय, आपल्या कल्चरचा पण आणि आपल्या महाराजांचा पण.
हम्म.
त्यामुळं अशा पद्धतीने आम्ही गुढीपाडवा मला असं वाटतं एक सात आठ वर्ष साज झाले असतील अशा पद्धतीने साजरा, जास्त झाले असेल, दहा एक वर्ष झाले असतील आम्ही अशा पद्धतीने गुढीपाडवा आम्ही नेहमी साजरा करतो.
हम्म. जास्तच, हो, जास्त झालं हो. हम्म. अशा पद्धतीने साजरा करतो.
थोड्याफार प्रमाणात बदल होत असेल, पण मुख्य संकल्पना आमची हीच राहिली गेले कित्येक वर्षांपासून साजरा करण्यामागं.
हम्म.
तुमची याच्याबद्दल काय मत आहे ती नक्की कळवा. पण दीपालीकडे आता मी चार्ज देतो परत एकदा.
चला मग आपण भरपूर गप्पा मारणार आहेत. तत्पूर्वी मला जायचंय कुठेतरी बाहेर, मी रेडी झालेली आहे.
हां.
तर आज एका ठिकाणी चाललेली आहे मी. इस्वाचा एक म्हणजे आमचा इव्हेंट आहे nari म्हणून, तर तिथं चाललेली आहे. तिथं व्हॉलंटिअरिंग मी करणार आहे आणि पूर्ण दिवसभर तिथे एक इव्हेंट आहे, त्यामुळे माझा आजचा बराचसा दिवस हा बाहेरच जाणार आहे. पण दुपारी आल्यानंतर छान छान आम्ही आज जेवण बनवणार आहोत. त्या जेवणामध्ये काय आहे ते मी शेअर करेल घरी आल्यावर तुमच्यासोबत. आणि बरेच दिवसमध्ये ना व्हिडिओज येत नाहीत आपले, मला बरेच अशा कमेंट किंवा ईमेल वगैरे आम्हाला येत असतात की तुम्ही व्हिडिओ का टाकत नाही. तर मला तेच दरवेळी तेच तेच कारण सांगायचं, पण आता कंटाळा आलाय की आम्ही बिझी असतो, वेळ भेटत नाही. पण व्हिडिओ आपले बंद होणार नाहीयेत, रेग्युलर नसतील ते, पण बंद मात्र होणार नाहीयेत. जसं वेळ मिळेल तसे ते आम्ही तुम्हाला म्हणजे येतच राहू व्हिडिओच्या माध्यमातून भेटायला. आणि जे तुमचं प्रेम आहे ते मात्र असंच राहू द्या. जेव्हा कधी <laughs> व्हिडिओ येईल तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन आलं तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि आई पण आल्यात, आईंसोबत आम्ही छान वेळ घालवतो इकडे. आणि आज सण पण असे छान छान येत आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासोबत सेलिब्रेट करताना अजून जास्त छान वाटतंय आम्हाला हे सगळे सण की कोणीतरी भारतातनं आपल्या इथं आलेला आहे आपल्या घरी. आणि होळीचा सण पण आम्ही छान साजरा केला. आणि आज आहे गुढीपाडवा, तर गुढीपाडव्याच्या दिवशी तिकडची यात्रा असते,
बरोबर.
हां, आम्ही हां आमच्या गावची त्या उत्सव असतो त्या दिवशी डोळसनाथ महाराजांचा.
तळेगावची. हो.
तर आता त्या संदर्भात मेसेजिंग होत चालू आहेत आमच्या मित्रांबरोबर. पण अर्थात बरेच खास दिवस आहे सगळ्यांसाठी, कारण की हा नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आपल्या हिंदू नवीन वर्षाचा, तर तो सेलिब्रेट केलाच पाहिजे आपण नक्की.
हां. बरोबर. तर तर तसं आहे. आणि आई पण काहीशा प्रमाणात मग आजचं सगळं तिकडे इंडियाचं सगळे हे सण आणि स्पेशली आजच्या दिवशी जास्त मिस करतायत घरच्यांना आमच्या तिकडच्या. तर ती बारा वर्ष झालेत आमच्या लग्नाला, पण मी अजून कधीच तिकडचा उत्सव पाहिलेला नाहीये.
हम्म.
कधीतरी आपण ट्राय करू की ह्या दिवशी आपण भारतात असू, म्हणजे सुट्टीच तशी प्लॅन करू, तर जाऊ आम्ही नक्कीच तिकडे कधीतरी.
बरोबर. हम्म. बरोबर.
मला पण पाहायला आवडेल हे सगळं, की नेहमी मी ऐकत आली आहे ह्यांच्याकडनं की खूप छान असतं वगैरे, तर पाहायला आवडेलच मला पण.
हम्म.
तर चला, मी आता जास्त वेळ न घालवता मी जाते आता माझ्या इव्हेंटमध्ये, जिथे मी निघाली आहे तिथे जाते आणि आजचा पूर्ण दिवस मी बाहेर असणार आहे. मग संध्याकाळी आल्यानंतर आपण परत पुन्हा हा व्हिडिओ कंटिन्यू करू आणि गप्पा मारू. तर निघू निघते मी आता आणि येईलच मी चार पाच वाजेपर्यंत येईल घरी, तिथून पुढे आपला हा व्हिडिओ पुन्हा कंटिन्यू होणार आहे.
हो.
तर चला, तुम्ही पाहत राहा पुढे येणारा. आता जे इंडियन कम्युनिटी सेंटर आहे त्या ठिकाणी आलेली आहे आणि जस्ट आता गाडी पार्क केली. तर आज सगळ्या इथं लेडीजचा इव्हेंट आहे, सिक्का nari म्हणून. तर सिक्का nari दोन हजार पंचवीस. तर पूर्ण जे भारतातले आपले स्टेट आहेत, तर वेगवेगळ्या स्टेटमधल्या सगळ्या महिला आज इथं एकत्र येऊन पूर्ण आज फन करणार आहोत आम्ही. तर चला, आणि मी व्हॉलंटिअरिंगशिप करणार आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे काही जबाबदाऱ्या असणार आहेत. तर चला जाऊयात. आणि जरा घरापासून एक अर्धा तासाच्या अंतरावर आहे हे इंडियन कम्युनिटी सेंटर, इथे पाठीमागे दिसतंय तुम्हाला माझ्या. तर चला जाऊयात आता. आज ज्या इव्हेंटसाठी मी आले होते तुम्ही पाहिलं सिक्का nari, हा जो event Indian Society of Western Australia यांनी ऑर्गनाईज केला होता आणि nari हा इव्हेंट दरवर्षी ऑर्गनाईज केला जातो इस्वामार्फत. तर ह्या वर्षी माझं फर्स्ट टाइम होतं इथं हा इव्हेंट अटेंड करण्याचा. तर अतिशय सुंदर वेल ऑर्गनाइज्ड हा इव्हेंट होता आणि मला छान वाटलं, नवीन नवीन ओळखी होतात आणि सगळ्यांचं कल्चर आपल्याला कळतं ह्यामधनं.
आणि भरपूर मजा आली मला, मी खूप आनंद घेतला ह्या सगळ्या गोष्टींचा. आणि आता मी निघालेली आहे घरी. तर चला मग, छान छान परफॉर्मन्सेस होते ती मी एन्जॉय केले आणि मला नक्कीच त्या परफॉर्मन्सचा एक भाग व्हायला आवडेल पुढच्या वर्षी, तर फिंगर्स क्रॉस. तर चला निघूयात आपण आता. आणि आता आपण पुढचा हा व्हिडिओ मी कंटिन्यू करतेय. आजचा आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी ऑलरेडी इथं माझी कमिटमेंट होती, त्यामुळे मला इथं या-, येणं भाग होतं, कारण की, अ, मला थोडंसं स्वयंसेवक म्हणून मी इथं नाव दिलं होतं माझं, अ, ह्याच्यासाठी व्हॉलंटिअरसाठी. तर केलं मी, माझ्याकडे काही थोड्या छोट्या मोठ्या जबाबदाऱ्या होत्या त्या पार पडल्या. आमची एक टीम होती, तर सगळ्यांनी मिळून आम्ही छोटी छोटी कामं सगळ्यांनी डिस्ट्रीब्यूट करून घेतली होती, तर झालं सगळं. आणि अजूनही पुढचे दोन तास परफॉर्मन्स असणार आहे. माझ्या काही मैत्रिणींचा इथं अजून परफॉर्मन्सेस आहेत, पण आता मला घरी पण गेलं पाहिजे, कारण की आज आपला सण आहे. तर चलो आता आपण डायरेक्ट घरी गेल्यानंतर भेटूयात.
या पेरू खायला आता दीपाली आलेली आहे आणि सध्या कॅमेऱ्याच्या मागे आहे आणि आम्ही पेरू कापण्याचा कार्यक्रम चालू आहे. हे नवीन आता पेरूचा सीझन चालू झाला आहे. घरातल्या पेरूच्या झाडाचे हे पेरू आहेत. हे बघा असे बरेच पिकलेत आज, पाच सहा अचानक पिकले त्याच्यामुळं.
हम्म, भारी ना एकदम.
शौर्य तुझा आवडीचा फ्रूट आहे काय?
अं, शौर्यला खूप आवडतो पेरू.
आधी मँगो मग पेरू.
एक नंबर मँगो मग पेरू का?
<laughs> शौर्याचा आवडीचा आहे पेरू, हो ना?
सध्या
मँगो आवडतो आणि शौर्यला पेरू पण आवडतो. आता जस्ट मँगो संपलेत आपल्या गार्डनमधले आणि पेरू सीझन स्टार्ट झाला आहे, तर मस्त त्याच्यावर आम्ही असं तिखट मीठ घालून हा पेरू खाणार आहे आत्ता. आणि मी आत्ताच आलेली आहे आणि छान असे पेरू आमचं कट करून झालेला आहे इकडे. आणि आई बसल्यात.
आईला देते का पेरू?
हाय आई. <laughs> हम्म, आमच्या आईंची आहे ना काल परवापासून दाढ दुखतीये, <laughs> तर कोणाला दाढेचं औषध माहीत असेल, घरगुती काय उपाय करू शकतो आपण, तर मला प्लीज खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आईंना वेगवेगळे औषध आम्ही ट्राय करतोय, पॅरासिटामॉल, पॅनाडॉल सगळं देतोय, पण अजून काय फरक नाहीये. पण नक्कीच कुठल्या काकू ताईंना माहीत असेल की हा, किंवा कोणी डॉक्टरही असू शकतं, जर तुम्हाला माहीत असेल की कुठलं घरगुती औषध आपण करू शकतो दाढेवर, तर तुम्ही मला नक्की सांगा, म्हणजे मी आमच्या आईंना ते ट्राय करेल.
किंवा कोणी डॉक्टर यासारखं
<laughs> हाय हाय. <laughs> आज आई घरीच होत्या आणि सगळेच आज मस्त, आज मी बाहेर होते आणि आमची आज घराची धुरा आज सगळे इकडे होती, आहोंकडे. <laughs> काय काय कामं केली आज?
काम काय नाही केलं, फक्त गार्डनिंग केलं, खतं टाकले. जी कामं तू नॉर्मली नाही करत ती कामं केली.
हा झालं. <laughs> हो ना, खरंय. जी कामं मी करत नाही ते इकडं असतात. आणि बरोबर आहे ना, मी किचन करते, तुम्ही गार्डन करता, बरोबर आहे की नाही? आज गार्डनला सगळी खतं वगैरे दिली त्यांनी आणि मी आत्ताच आली आहे बाहेरनं. मस्तपैकी चहा झालेला आहे आमच्या घरामध्ये, गरमागरम चहा स्पेशल आहोंच्या हातचा, अजून उकळतोय. आणि अजून आजच्या मेनू, आजचा काय मेनू आहे तो मी दाखवते तुम्हाला. तर आईंनी सकाळी मी बाहेर गेले होते तर आईंनी अर्धी तयारी करून ठेवलेली आहे संध्याकाळच्या जेवणाची. तर आजच्या जेवणामध्ये मस्त आमची अशी अळूवडी असणार आहे. आईंनी वड्या ऑलरेडी उकडून ठेवल्या तिकडे, आता फक्त कट करून नंतर तळायच्या आहेत. आणि श्रीखंडपुरी, बटाट्याची भाजी. तर असा आजचा गुढीपाडव्याचा मेनू आहे जेवणाचा. तर सकाळी दुपारी न करता आम्ही आज संध्याकाळी करणार आहे.
शौर्य बसलाय तिकडे.
दुसरा वाट करू आता.
प्रत्येकासाठी असे प्लेट तयार करतात तिकडे हे मस्तच. चला आता आम्ही पेरू खाऊन घेतो, तुम्ही पण या सगळे पेरू खायला. बरेच दिवस गार्डनचे अपडेट दिलेले नाही आहेत मी, तर त्याच्यावर खास एक व्हिडिओ करू आपण.
पेरूचं पान पण मला एकदम होता.
तर चला आपण आता आम्ही खाऊन घेतो, पेरू खाऊन घेतो, चहा पिऊन घेतो आणि नंतर आपण गप्पा मारू परत. या सगळे जेवायला. आणि आजचा गुढीपाडव्याचा आमचा काय मेनू आहे मी मगाशीच तुम्हाला सांगितलं. आणि त्यानंतर आम्ही पटापट सगळं उरलेला स्वयंपाक दोघींनी बनवून घेतला आणि बनवलेला आहे. इकडे आपण स्टार्ट करतो इकडनं. ही आहे मटकी, वटाणा आणि बटाट्याची मिक्स भाजी, थोडीशी अशी रस्साच पकडला आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर इथं ह्या छान अशा आळू आळूच्या वड्या तळलेल्या आहेत आता. आईंनी दुपारीच उकडून ठेवल्या होत्या त्या, आत्ता फक्त कट करून तळल्या. हा असा पापड. त्यानंतर इथं हे श्रीखंड बनवलं आहे, दही सकाळी बांधून गेले होते मी आणि त्यानंतर आल्यानंतर हे श्रीखंड बनवलं. आणि त्यानंतर इथे पुऱ्या तळल्यात, पुरी, आणि इथं हा बनवलेला आहे जिरा राईस. तर असा आजचा हा साधा सिंपल एकदम मेनू आहे आमचा. तर तुमचा काय मेनू होता गुढीपाडव्यानिमित्त ते तुम्ही आम्हाला सांगू शकता. आणि सगळे जण जेवायला या, मस्त आता आम्ही जेवण करून घेतो. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला आवडला असेल आणि इथून पुढे पण मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल जसं मला शक्य होईल तसं. तर आपले व्हिडिओज पाहत राहा, आपल्या व्हिडिओला असंच प्रेम देत राहा. आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ नवीन विषयासोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि पुन्हा एकदा सर्वांना ह्याच्या आपल्या गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
Bye.
Bye.
Subscribe.